जळगाव जामोद येथील रब्बानी शब्बीर देशमुख यांचे सुपुत्र नवाज देशमुख यांचा विवाह सोहळा अटाळी खामगावचे रियाजुद्दीन मुनिरुद्दीन देशमुख यांची सुकन्या शिफा अंजुम बरोबर इस्लाम धर्मातील रीतिरिवाजाप्रमाणे दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी अटाळी येथे थाटामाटात संपन्न झाला. दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी जळगाव जामोद येथील सुप्रसिद्ध लॉन येथे रिसेप्शन सोहळा वलिमा करण्यात आला. या नेत्रदीपक सोहळ्याची शान नवाज देशमुख, शिफा अंजुम, श्रीमान रब्बानी देशमुख व विशेष अतिथी रिटायर्ड डॉक्टर सन्माननीय सादिक पटेल साहेब, डीन जे जे हॉस्पिटल मुंबई आणि त्यांचे लहान बंधू ॲडव्होकेट आदरणीय सलीम पटेल साहेब दिसून आलेत. या वलिमा सोहळ्यातील डॉक्टर सादिक पटेल, ॲडव्होकेट सलीम पटेल व रब्बानी देशमुख या महानुभावांची प्रतिष्ठा व संबंध या वलिमा सोहळ्यात मोठ्या थाटामाटात उजागर करून गेली. याचे बोलके चित्र होते ते म्हणजे हिंदू मुस्लिम, आमदार खासदार, शेतकरी शेतमजूर, गरीब श्रीमंत, हुद्देदार कर्मचारी, मोठमोठे अधिकारी, व्यापारी या अशा गोतावळ्याच्या उपस्थितीने या महानुभावांची प्रतिष्ठा व संबंध दर्शवून गेली. यासह यांनी उभा केलेला शैक्षणिक एम्पायर, ज्यात प्राथमिक शिक्षणापासून सिनियर कॉलेजपर्यंतच्या शैक्षणिक संस्था, डिग्री, डिप्लोमा कोर्सेस आजही विदर्भाची शान बनून उभी आहेत. अशा या महानुभावांची श्रीमंती व लोकप्रियता यांच्या साधेपणाच्या राहणीमानातून दिसून येते. या वलिमा सोहळ्यातील सर्व प्रमुख अतिथी, मित्रपरिवार व नातेवाईक नववधूवरांना शुभेच्छा व आशीर्वाद देताना दिसून आलेत. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक Singham तपास परिवारातर्फे नववधूवरास व त्यांच्या परिवारास या विवाह सोहळ्याच्या व वलिमा सोहळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभकामना आम्ही प्रस्तुत करतो व अल्लाहकडे दुआ करतो की अल्लाह यांना सुखी आणि समृद्धीचे आयुष्य देवो. आमीन.